पालघर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार हेमंत सवरा यांचं भिवंडी लोकसभा मतदारसंघात मतदान. हेमंत सवरा राहत असलेल्या भागाचे मतदान मात्र भिवंडी मतदारसंघात नाव असल्यामुळे उमेदवाराला व कुटुंबाला आपले मत सुद्धा देता आलं नाही. पालघर लोकसभेचे महायुती भाजपचे उमेदवार हेमंत सवरा यांनी आज सहकुटुंबांनी मतदान वाडा येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये जाऊन सहकुटुंब मतदान केलंय. उमेदवार हेमंत सवरा यांचं भिवंडी लोकसभा मतदारसंघात मतदान. पालघर लोकसभेमध्ये उभे असलेले हेमंत सवरा यांचे मतदान हे भिवंडी लोकसभेमध्ये असल्याने चर्चेचा विषय बनला. स्वतःसाठी उमेदवार हेमंत सवरा यांचे कुटुंब इच्छा असूनही हेमंत सवरा यांना मतदान करू शकत नसल्याची समाज माध्यमांवर चर्चा होती. तर पालघर लोकसभा मतदारसंघातील बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी भाताणे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्या कुटुंबासह मतदान करून मतदारांना मतदान करण्यासाठी आवाहन केले. महाविकास आघाडीच्या भारती कांबळे यांनी पालघर येथील शेलवली जिल्हा परिषदेच्या शाळेत मतदान करून मतदारांना मतदान करण्यासाठी आवाहन केले. सकाळच्या सत्रात जरी कमी मतदान झाले असले तरी मात्र 4 नंतर उष्णता कमी होईल आणि मतदान जास्तीत जास्त होईल अशी अपेक्षा भारती कांबळे यांनी व्यक्त केली. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी आज डोंबिवली येथील मतदान केंद्रावर सहकुटुंब सामील होत मतदानाचा हक्क बजावला. पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा अधिकार बजावला असून जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे म्हणून आवाहन केले. शिवसेना आदिवासी संघटक महाराष्ट्र राज्याचे प्रमुख जगदीश थोडे यांनी सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या मतदानाचा अधिकार सहकुटुंबासह बजावलाय. पालघर शिवसेना जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण यांनी सुद्धा मनोरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केले. भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी यांनी वाडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत मतदान करून आपला हक्क बजावला. शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी सुद्धा आपल्या पत्नीसह मतदानाचा हक्क बजावला. बोईसरमध्ये 87 वर्षाच्या वृद्ध महिला दाकूबाई नानालाल सोलंकी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक महावीर जैन यांच्या मातोश्री यांनी सुद्धा कुटुंबासह व्हीलचेअरवर बसून आपला मतदानाचा अधिकार बजावला. बोईसर वंजारवाडामध्ये रेल्वे विस्तारीकरणामुळे जिल्हा परिषद शाळेतील मतदान सेवाश्रम शाळेत एकत्र घेतल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदार नागरिकांची गर्दी पाहावयास मिळाली. या ठिकाणी शिवसेनेचे बोईसरचे सरपंच नीलम संखे, शिवसेनेचे मुकेश पाटील, अतुल देसाई, बीजेपीचे तुषार संखे, सौरभ आप्पा यांनीही आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. ग्रामीण भागातील मोठ्या उत्साहात मतदान करत मतदारांचा उत्साह वाढवला. संध्याकाळपर्यंत मोठ्या प्रमाणात मतदान होईल अशी अपेक्षा सर्व राजकीय पक्षांनी केली आहे. तर सर्वच मतदार केंद्रांवर मंडप, पिण्याच्या पाण्याची सोय, पाळणाघरासह विविध सेवा सुविधा उपलब्ध असल्यामुळे मतदारांनी निवडणूक निर्णय जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांचे कौतुक केले.